आणि छानसं आता इथे मी ओवशाचं सगळं माझं मांडलेलं आहे आणि आता घरीच ओवसा घेत आहे. पाच जणींना बोलवलेलं आहे, त्यापैकी ताई आणि स्वाती आलेले आहेत. आता स्वातीच्या घरी पण हळदी कुंकू आहे, त्याच्यामुळे जरा गडबड आहे. तर चला पटकन आता. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झाली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झाली आहे. त्याचसोबत आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर मस्त अशी काळ्या रंगाची साडी मी वेअर केलेली आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तो मी ऑनलाईन मागवलेला आहे मिशोवरून आणि खूप सुंदर आहे. जर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर मला नक्कीच कमेंट्स करून कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि साडीसुद्धा ऑनलाईनच मागवलेली आहे मिशोवरूनच. तर मी नक्कीच तुम्हाला या दोन्हीची पण लिंक देईन. जर तुम्हाला हवी असेल तर मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये टाका शेअर लिंक म्हणून, तर मी तुम्हाला याची लिंक नक्कीच देईन. आणि छान अशी दिसते, खूप सुंदर वाटते साडी, मस्त अशी दिसते आणि ब्लाऊजही खूप छान वाटतं आणि अगदी परफेक्ट बसलेला आहे, खूप म्हणजे एकदम व्यवस्थित वाटतं. तर असो, सकाळची नेहमीचीच आपली ही गडबड असते, स्वयंपाक आवरायचा असतो आणि आज काही पुरणपोळी नाही आहे, पण छान असं मी मटर पनीर बनवलेलं आहे, चपाती भात. तर ते माझं चालू आहे, तर मी तुम्हाला ते दाखवते, म्हणजे मी काय स्वयंपाक केलेला आहे ते. ते बघू शकता, वातावरण असं आभाळासारखंच आहे आणि काल थोडासा पाऊस झालेला आहे, आत्ता थोडंसं असं ढगाळ वातावरणच आहे. आणि इथे माझा छानसा स्वयंपाक चालू आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी चपाती भाजते आहे आणि इकडे झाली आहे आपली पनीरची भाजी, मटर पनीर केलेलं आहे, कारण आज पोळी नाही करायची, पुरणपोळी नाही करायची, म्हणून मग मटर पनीर केलेलं आहे. छान असं आता देवाला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आणि आता आहोंना जेवायला वाढते. पटकन त्यांना म्हणजे ताट करते, कारण त्यांना उशीर होतो, त्यांची नेहमीचीच गडबड असते, साडेनऊला त्यांना निघावंच लागतं, मग तोपर्यंत स्वयंपाक सगळा आवरावाच लागतो. तर चला पटकन पहिला देवाला नैवेद्य दाखवते आणि मग आहोंना ताट करते. मंडळी, तुम्ही इथे बघू शकता आजचा जो मेनू आहे, छान असं मटर पनीर आहे, सोबतच श्रीखंड, भात, चपाती आणि त्यासोबत आहे बॉबी. आणि छान असं हे जेवण तयार आहे. नैवेद्य दाखवलेला आहे आणि आता आहोंना जेवायला ताट केलेलं आहे. तर चला या मंडळी सर्वांनी जेवण करायला. तर मंडळी, सुगड आपल्याला तीन नंतर पूजन करायचं होतं, तर मी आता इथे केलेलं आहे पूजन आणि साध्याच पद्धतीत केलेलं आहे, कारण जास्त काही असं हे केलेलं नाही आहे. आणि सगळ्या महिला आता मंदिरात जमा झालेल्या आहेत आणि मग तिथून झाल्यानंतर मग स्वातीला सांगितलं आहे की येताना ये, म्हणजे मग माझं पण ते ओवसा घ्यायचा आहे, म्हणजे विडे घ्यायचे तर ते ओटात घालण्यासाठी ते घरीच घ्यायचं आहे. तर तोपर्यंत मी बाकीची माझी तयारी करून ठेवते <laughs> आणि मग ती आली की मग ते करून घ्यायचं आहे.
छान अशा सगळ्या आता गेल्या आहेत आणि असं वाटतं की आपल्याला जायला नाही मिळालं, पण असो, काय हरकत नाही, पुढच्या वर्षी नक्कीच जाऊ. ऊन पडलं आहे छान आणि मध्येच आभाळ येते, मध्येच ऊन पडतं आहे, मध्येच थंडी वाजते आणि मध्येच पाऊस येतो. वातावरणाचं तर काही खरं नाही आहे. <laughs> पण आज विडा घ्यायचा आहे आणि आजच स्वाती हळदी कुंकू करणार आहे. तिचं म्हणजे संक्रांती दिवशीच असतं, मी नंतर करते <clears throat> पण यावेळेस मी नाही करणार आहे. तिचं आहे तर मग हळदी कुंकवासाठी मी जाईन थोड्या वेळानंतर, म्हणजे माझं इथलं झाल्यानंतर मग तिच्याकडे ती हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेईन संध्याकाळी सहा सव्वा सहाच्या दरम्यान. तर चला वाट बघते आता तिची कधी येते ते, आणि ती आलीच की मग पटकन म्हणजे माझे जे विडे आहेत तर ते मी घेऊन घेते असं. आणि छानसं आता इथे मी ओवशाचं सगळं माझं मांडलेलं आहे आणि आता घरीच ओवसा घेत आहे. पाच जणींना बोलवलेलं आहे, त्यापैकी ताई आणि स्वाती आलेले आहेत. आता स्वातीच्या घरी पण हळदी कुंकू आहे, त्याच्यामुळे जरा गडबड आहे. तर चला पटकन आता सुरुवात करते आणि इथलं आवरून मग पुन्हा स्वातीच्या इकडे जाते. इथे ओट्यात घ्यायचं असतं ना, पंधरा पंधरा चालू
हम्म. चांगली होते ना जाडजूड. मी ती नाही.
इकडून इकडे ये स्वाती, या साईडला. हां आता लावलेस.
हम्म, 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 हम्म. सीमा.
ती वाटे आहे ना, वाटे कुठे गेली? तिकडे वाटे. सीतेचा ओवसा आला नगरी घ्या पदरी ओवसा कुणाचा?
मदनरावांचा.
काढला का?
नुसतं बघ, असू दे असू दे, तसंच राहू दे, त्याच्यामध्येच फक्त हे कर.
फोटो काढायचा ना? हां.
तू तिकडे बघ.
हं.
बस.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हां आता तुम्ही या.
जा तुम्ही जा पटकन, म्हणजे मी पटकन जाते, नाही तर ऐकलं नाही.
आयब्रोज केले किती भारी वाटतं ना, माझे तर असे जाड वाटतात, म्हणजे छान
छान वाटतं.
हम्म.
झाले.
आला आला वौसा अं, घेते ना कोणाची.
हो सा घेते नार कोणाची, घेते नार कोणाची, मदनरावांची.
मी म्हणते ही अशी काय करते.
झाला ना?
या की
तर मी जाते, बायका आल्यात घरी, बायका आल्यात घरी, जाते
तू घेत काय? हा,
तुम्ही घ्या
मी.
मग तू कुठं जाते?
ताई.
हा, मी घेते.
हळदी कुंकाला
हा.
हां आणि तुम्ही
माझ्याकडे बायका आल्यात, या घरी
धर.
हा, जाओ तुम्ही का.
स्वाती, सीमा वहिनीना तोपर्यंत ऐक ना, सीमा वहिनीना सांग जाता जाता की हे करा म्हणून, पटकन जा म्हणून.
आता तिकडं पत्रीवर तिकडंच बसेल. हा जा. हा तिकडेच आहे ताई.
गेला गेला. हो. मी केस वर बांधून आले.
सीमा ताई या ना.
हो हो येतो असंच.
तेच ना.
सीमा ताईंना बोलवलंस का?
सीमा ताई, सीमा आणि ताई
चुकून झालं त्यांच्याकडनं. त्या श्रेयाच्या वाणी. श्रेया बी तसाच करतो, सगळ्याची नावं घेतो
हा
फोन झाला.
आणि मग म्हणतो.
हम्म.
ते राहिलेलं
हां.
सीताचा ओवसा आला नगरी घ्या पदरी ओवसा कोणाचा आहे?
मदनरावांचा.
हं.
आता त्या पटकन आल्या पाहिजे.
डोक्यात कुंकू कुणीच लावलं नव्हतं, थोडस तरी जास्त नाही लाल पण थोडं तरी.
हो ना. हां.
तेच ना.
संक्रांती दिवशी पण डोळा येतो
संक्रांतीचा.
आवाज द्यायचा का त्यांना?
याच्यात.
हा, ह्यांना लाव ना सीमा पण नाही दिलं.
स्टार्ट.
म्हटलं घेऊन परत ते स्वातीकडे हे करायला.
सीतेचा ओवसा आला नगरी घ्या पदरी घेणार कोणाचे नाव घ्या.
मदनरावांची. बापरे, नाव आयला मी आठवलंच नव्हतं नाव. काय बरं नाव घेऊ आता? आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, मदनरावांचं नाव घ्यायला तुमचा हट्ट असाच नेहमी हवा.
अरे वा.
छान. आ, त्यांना पण सांग ना घ्यायला. मग असं थोडी आहे.
हा, तुम्ही पण घ्या ना.
हा, देते ढार कुणाची.
मला नाव यायचंच नाही,
घ्या की एक.
नावच येत नाही लवकर.
बंद करू?
चला, तुम्ही हे गेला मंदिरात.
हो घेतले मग नाही.
हं.
काय म्हटलं वहिनी?
आबांचं वर्ष श्राद्ध असेल ना तर
हो ना, आता एकतीस तारखेला. आता हे ठेवू का इथंच? आतमध्येच ठेवू,
दे तिथेच ठेवावं लागणार ना देवाला तसेच.
इथेच ठेवू का? आत्ताच हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणजे माझ्या इथला झालेला आहे आणि आता निघालो आहोत स्वातीच्या इकडे हळदी कुंकवासाठी. तर चला, वेळ खूप झालेला आहे, निघतो आहोत मस्तपैकी. सगळ्या बघा कशा छान छान नटलेल्या आहे. चला,
अश्विनी गौरी अश्विनी
छान दिसते निकिता, मस्त दिसते.
आला तरी
चला, का उशीर केला?
हिचं नाही. ए बघ.
हो, ते त्या दिवशी याच्यातून आणलेलं
पतंगाने.
पतंग.
ते काहीच नाही ना समजतो त्या तीच बाया नाही तर मग काहीच नाही व्हिडिओ मध्ये.
हा, <laughs>
ते ह्याला ना गडबड किती झाली ना आता.
हम्म.
पोरी मगाशी म्हणतात हे स्वाती काकी किती खराब झालीये.
हम्म, स्वाती खरंच खराब झाले खूप. तिचे ते गालबिल आत गेलेत ना, त्याच्यामुळे ते असं एकदमच हे दिसते.
हम्म. जामच तब्येत ही झाली.
दोन दिवस आरे तुरे आणि नावं घेऊन आता जरा हे झाले.
तिला लक्षातच राहत नाही कधी कुठल्या टायमिंगला काय करायचं.
आता डायरेक्ट देवीचंच हे दिला.
झाडा ठिकाण.
हो, आली आली.
श्रीखंड मी जाड आली का मी? मला वाकायचा त्रास आहे, खाली वाकू शकतेस.
बस.
हो का? माझ्या पाठीला त्रास आहे.
गुडघ्याच्या पाय गुडघ्याच्या पाया पडली.
तिच्या पाठीला त्रास आहे. झाल्या का ग बायका? काय येतात?
झाले की झाले की बरेचसे आले की.
हां.
माझे ते वाटाय आणायचं राहिलं म्हणून झालं.
<laughs> हो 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 सावरा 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 सावरा.
सावकाश.
ए तसं त्यात घालू नको, काढू नको.
हां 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 हां.
छान.
तिची खुशीची डिझाईन छान वाटते.
मी जुनी बनवली.
हां,
हा, छान वाटते. हा.
तिनेच केली आहे आता लग्नाच्या टायमिंगला.
छान वाटते. मेहंदी पण तिने काढली वेदिकाने.
बघू.
अरे वा,
हो, मेहंदी असेल तर सांगा, ऑर्डर घेते ती.
हा, तेच
हो, केलाय तिने म्हणून
छान छान
ना.
म्हटलं.
केलं.
ए धर, बायका आल्या. ताई धरा. मी राहिले ना.
काय काढायचं फोटो? गेले सगळे येऊन.
हो.
तर बघ.
आम्ही शेवट राहिलो.
सहा वाजता सांगितलं होतं ना, मग बरोबर आलं सहा
आम्ही तिकडेच होतो पाठीमागं, त्यामुळे.
किती दिवसात ना दिसली बाई.
हो, चालूच असतंय रुटीन रोजचं म्हणल्यावर
अरे काय थांबलेलं थांबलेलं का काय?
म्हणलं किती दिवसात ना दिसली
काय.
अर्धा थांबलेला आहे.
मला.
ए, ओवाळलं नाहीस.
नाही.
नाहीच.
होय.
नाही ते तुम्हाला फक्त.
हसा वाईट. स्माईल.
हम्म.
भरपूर आहे वाती ओसंडून.
नको.
पाया पड तिथं कुठं.
गुडघे धरा.
खाली पाया पडायचं आता. पाय कुठं? पाय पाय पाय.
पांढरे पाय खाली पांढरे.
बसा.
या.
बसा.
नेक्स्ट नेक्स्ट प्लीज.
हा, कोण?
अशा का वागल्या खाली?
तुम्ही.
मी कुठे वाकले का ग?
नाही वाकल्या त्या.
पाय त्यामुळे ते असं तिरकं.
द्या. नाही, सरळ उभ्या आहेत त्या.
बिलकुल नाही, सरळ उभी आहे.
सर्व उभे.
तिला.
या की दोघी पण या.
बसा.
या.
बसा की दोघी.
या.
तर मंडळी छानसं हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालेला आहे स्वातीचासुद्धा आणि मलासुद्धा ओसे घ्याय म्हणजे विडा घे विडे घ्यायचे होते तर मी पण घेतलेला आहे. आणि आजची ही संक्रांत अशा पद्धतीने झालेली आहे. तर आता किचनमध्ये शेगडी आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत ती ते वाट बघतायत, म्हणजे किचनच वाट बघताय की कधी येते आणि स्वयंपाकाला <laughs> सुरुवात करते. तर चला आता स्वयंपाक आवरून घेते. मस्त असं सकाळी पनीर बनवलेलं मटर पनीर आणि आत्ता बनवणार आहे दाल तडका. आणि श्रीखंड तर आहे, श्रीखंड कोणीच खात नाही, फक्त मी एकटीच खाते, कोणीच खात नाही. तर चला आता किचनमध्ये एंट्री करते आणि स्वयंपाकाला लागते. चला मंडळी, मस्त असं जेवण झालेलं आहे आणि आत्ता बनवलं होतं दाल तडका, सकाळी बनवलं होतं मटर पनीर आणि मस्त जेवण वगैरे केलं. आणि आता थोडा वेळ बसलो आहोत निवांत. आणि मग म्हटलं तर जरा ते सगळं तिथलं आवरावं, कारण त्याला लगेचच मुंग्या लागतील, तिळगुळ जे आहेत गोड तीळ त्याला, तर ते आता ते उचलून ठेवते आणि मग बाकीचं जे आहे ते उद्या हे करेन. आणि स्नो आहे तो इकडे झोपलेला आहे. स्नो स्नो काय झालं बाबू, काय झालं? ये पिलो जाते बाबा मी, रुसलाय. <laughs> कारण आधी त्यांच्या मांडीवर बसला होता, पुन्हा तिथून माझ्याकडे आला, पुन्हा त्यांनी उचलून टिपॉयवर ठेवला, मग तो रुसलाय. स्नो स्नो बघतोय का बघा, स्नो ए स्नो बाई <laughs> आहे तरी एवढं एवढूस, पण कळतंय बघा कसं सगळं. असो, तर छान असा कार्यक्रम झाला आजचा. आणि स्वातीने हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम घेतला, त्याच्यातच तिने छान असं वाण दिलेलं आहे. छोटी अशी प्लेट आहे जी आपण नैवेद्यासाठी सुद्धा म्हणजे वापरू शकतो, देवाला नैवेद्य दाखवायला किंवा काय असा, तर त्यासाठी तर असं तिने म्हणजे वाण वाटलेलं आहे. आणि छान कार्यक्रम झाला तिचासुद्धा. थोडी गडबड झाली कारण माझं इकडे ओवसा हे करायला आली होती आणि तिच्याकडे महिला यायला चालू झाल्या होत्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी, त्याच्यामुळे मग लगेचच गेली आणि आम्ही पण माझं इथलं आवरलं की लगेचच तिच्या घरी गेलो. तर मस्त असा हा संक्रांतीचा सण, या वर्षाचा हा पहिला सण असा खूप छान आणि व्यवस्थित म्हणजे साजरा झाला आणि भारी वाटलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता वेळ झाली आहे आरामाची आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.